इनगोवा चोवीस तासने सोनफातर फातर काकोमोड्डी येथे रस्ते रुंदीकरणादरम्यान नुकसान झालेल्या व जवळपास वीस दिवसापासून मोठ्या प्रमाणात गळती होत असलेल्या पाणी पाईपलाईनचा मुद्दा समोर आणल्यानंतर प्रशासनाने तात्काळ दुरुस्तीची कामे हाती घेतली पाईपलाईन दुरुस्त झाल्याने पाणी वाया जाणे थांबले असून स्थानिकांनी ही समस्या उजेडात आणल्याबद्दल इनगोवा चोवीस तासचे आभार मानले आहे नमस्कार आम्ही इन गोवाच्या माध्यमातल्या वारंवार लोकांचे प्रश्न जे आसा किंवा लोकांची समस्या आसा ती दाखवण्याचे प्रयत्न सरकारचे दोळे किंवा ॲडमिनिस्ट्रेशन आसा किंवा डिपार्टमेंट असा जागो करपाचो प्रयत्न केला आसा आणि त्या दृष्टिकोनातल्या अनेक आसा इन गोव्याच्या माध्यमातल्या आम्ही कालच सोन जो आसा काकुमोड्डे हांगा जो कुडचडे रोड टू केपे चिळा रोड या रस्त्या सेडी रुंदीकरण चालू असं मोठ्या प्रमाणात आणि हे रुंदीकरण करता एक जे जे सी बी आसलें तेणी जी जायकाची पाईपलाईन जी डेमा वेल्या आणि तिळा वेन परत हांगा सावडेच्या क्रॉस जाता ही पाईपलाईन हेच्या फोडलेली आणि प्रत्येक लोकांक दिसले की जी पाईपलाईन फुटला ते तरी शेतातले उदक वयर सरता आणि ते सगळे भर नस मग चेंबर पण जेन्ना आमी आम्ही जेव्हा पहिले जेन्ना कोण तरी सांगले की असे असे झाले असं आणि वीस दीस झाले उदक व थंय पहिले आणि शहानशा केली त्यांना खरोखरच घायटाची पायपलाईन जी आहे ती शेतीबी लावून फोडलेली आणि वीस ईस उदक जे आता लाखो लिटर उदक वया्या वेताले आणि या संदर्भात न्यूज केला हो न्यूज केल्यानंतर तात्काळ पीडब्ल्यू डीचे जे, जे इंजिनियर असा ए आता जेई असंच्यानी वचन काल सांचे आपले हे असा इटाची मशीन असा ते वरून पाईपलाईन सायडीन सगळे माती असे काढले आणि काम जे आसा ते मोठ्या जोरान चालू केले म्हणून वीस दीस उदक वचप हे विचार करपाची गरज आसा कारण आयज नळाच्या बिल जी येता ती भरमसाट येतात लोकांचे प्रश्न आसा हो तो उद्भवता पण हो अशें जेन्ना करता एकच सांगले की जे काम करता त्यांना करता असताना ह्या कॉन्ट्रेक्टरांची सुपरवयझर असा त्यांनी आम्हाला इंटर्मेशन दिलं ना की पाईप सुटला म्हणून आणि त्या लागून हे तीस उरली पडतरी पण काही जो गजा त्यो पी डब्ल्यू डीच्या बाबा आमची पायपलायन त्या सायडीन गेल्ली आसा आणि जेन्ना काम करता तेन्ना इंटमेशन जे आसा जे रोड वायडींग करता पी उश्य उश्य पौड़ा, पौड़ा ते बीन ख पीडब्ल्यू डीक सांगा की आम्ही असे असे हे करतात तुमची पाईपलाईन खरंच दाखया म्हणून पण हे काय जायना आणि कोणाक पडून गेल ना पण अशे पद्धतीन जे ते उदक भरमसाट गेले कारणात व फडको जो असा ग्राहक असता म्हणजे अशी जावपाक जायना आम्ही वारंवार येऊन गोव्याच्या माध्यमातल्यान सांगतात की दाखयतात की असे असे प्रॉब्लेम असा आणि ते प्रॉब्लेम सॉल्व जालेले असा एक बरं दिसतं की आय जे काम झाले असा ते काम पूर्ण झालेले आहे काम हेई जो असा त्या एईने काम पूर्ण करून घेतले असा हे गोवा खाती उदय देकर उरतले